गुजरातमधली आलेली एक संस्कृती आपल्याकडे जोर धरू लागली आहे. अशी कुठली प्रांतातली संस्कृती आली त्यावर माझा आक्षेप नाही आहे. छान नाचता यावं यासाठी ट्रेनर आले. या ट्रेनरनी छानपैकी पदन्यासाचं प्रशिक्षण द्यायला सुरुवात केली. ट्रेनर, कृष्णसखा यात हिंदूंच्या सोबत गैर हिंदू लोकांची संख्या वाढली. मुसलमानांना प्रवेश नको अशी मागणी करायला सुरुवात केली. हिंदूंना प्रवेश असावा. मग गळ्यात नुसता भगवा गमछा चालणार नाही, तर कपाळावर मोठं गंध असायला हवं, हिंदूंच्या सगळ्या खुणा असायला हव्यात, कानात किमान बाळी असायला हवी. या सगळ्या गोष्टी तपासायला सुरुवात केली. ही मागणी जोर धरू लागताच काही लिब्रांडूंना, काही काय सर्वधर्म समभाववाल्यांना वाटायला लागलं की आपण इतक्या छोट्या मानसिकतेचे झालो का? आणि मग तुमच्या पोरीला पटवून ते तुमच्या तालावर, त्यांच्या तालावर तुम्हाला नाचवायला लागतात. नमस्कार. विजयादशमीच्या अगोदर दहा दिवस नवरात्र असतं. दहा दिवस नवरात्र असतं म्हणतो, हा, नवरात्र आणि दहा दिवस असतात म्हणून नवरात्र असं म्हणतात त्याला. आणि या नवरात्रामध्ये गुजरातमधली आलेली एक संस्कृती आपल्याकडे जोर धरू लागली आहे. अशी कुठली प्रांतातली संस्कृती आली त्यावर माझा आक्षेप नाही आहे. आणि ती संस्कृती म्हणजे गरबा, दांडियांचा रास करणे. भगवान श्रीकृष्णाच्या भोवती गोपी फेर धरून नाचायच्या आणि त्या टिपरीच्या तालावर त्यांचा पदन्यासही चालायचा. आणि आपल्याकडं त्या पदन्यासासाठी खूप छान छान गाणी आली. आज गोकुळात रंग खेळतो श्रीहरीपासून ते बाकी कुठलीही गाणी, मग त्यात गायिका आल्या, वेगळ्या गाण्यांची निर्मिती झाली आणि तो एक मोठा उत्सव झाला. या गरब्यामध्ये छान नाचता यावं यासाठी ट्रेनर आले. या ट्रेनरनी छानपैकी पदन्यासाचं प्रशिक्षण द्यायला सुरुवात केली. मग सोबत नाचायचं आहे, गोपिका चालली आहे तर सोबत एखादा कृष्णसखाही असायला हवा, म्हणून मग सोबत कृष्णसख्याची सुरुवात झाली. मग हळूहळू ट्रेनर, कृष्णसखा यात हिंदूंच्या सोबत गैर हिंदू लोकांची संख्या वाढली. कारण गरबा हा रात्री उशिरापर्यंत बाहेर राहायचा मुक्त परवानाच होता. प्रकरणं खूप वाढली. मग प्रेमाची प्रकरणं वाढली, फसवण्याची प्रकरणं वाढली, भुलवून शरीर संबंध ठेवण्याची प्रकरणं वाढली. आणि मग हिंदू जागा झाला. आणि जागा झालेल्या हिंदूंनी गरब्यात मुसलमानांना प्रवेश नको अशी मागणी करायला सुरुवात केली.
हिंदूंना प्रवेश असावा. मग गळ्यात नुसता भगवा गमछा चालणार नाही तर कपाळावर मोठं गंध असायला हवं, हिंदूंच्या सगळ्या खुणा असायला हव्यात, कानात किमान बाळी असायला हवी. या सगळ्या गोष्टी तपासायला सुरुवात केली आणि गरब्यात मुसलमानांना प्रवेश नको अशी मागणी जोर धरू लागली. ही मागणी जोर धरू लागताच काही लिब्रांडूंना, काही काय सर्वधर्म समभाववाल्यांना वाटायला लागलं की आपण इतक्या छोट्या मानसिकतेचे झालो का की गरब्यात मुसलमानांना प्रवेश नको? एवढ्या क्षुद्र वृत्तीचे कधी झालो आपण की गरब्यात मुसलमानांना प्रवेश नको? खरं तर गरब्यामध्ये मुसलमानांनाही प्रवेश द्यायला हवा, त्यांच्याही मुला मुलींना मुक्तपणे नृत्य करू द्यायला हवं. मग काय उदारमतवाद्यांचं बोलणं सुरू झालं, नाही नाही प्रवेश द्या, प्रवेश द्या, येऊ द्या, नाचू द्या, ते छान नाचतात, त्या छान नाचतात, त्या येत नाहीत कधी, तेच येतात, ते छान नाचतात. आणि मग तुमच्या पोरीला पटवून ते तुमच्या तालावर, त्यांच्या तालावर तुम्हाला नाचवायला लागतात. पण आपण म्हणायचं असतं ना, आपण एवढ्या क्षुद्र मनोवृत्तीचे झालो का, आपण एवढे छोट्या मनोवृत्तीचे झालो का, हे बोलायचं असतं. दर्ग्यावर चादर नको, अरे काय ही मानसिकता? सगळ्या धर्मियांच्या प्रती आदर असला पाहिजे. मग दर्ग्यावर चादर चढवली म्हणून काय झालं? हिंदूंनी दर्ग्यावर चादर चढवू नये अशी मागणी करणं म्हणजे काय, आपण किती क्षुद्र छोट्या मनोवृत्तीचे झालो. झालं ना सुरू, बोला, राजकारण्यांनी बोलायला सुरुवात केली, दर्ग्यावर चादर नको, हिंदीत उर्दू नको. काय क्षुद्र मनोवृत्ती आहे ही. आणि सगळ्यांनी एकच प्रश्न विचारायला सुरुवात केली, आपण खरेच एवढे छोट्या मनोवृत्तीचे झालो आहोत का की गरब्यात मुसलमान नको, दर्ग्यावर चादर नको, हिंदीत उर्दू नको? एवढ्या क्षुद्र मनोवृत्तीचे आपण झालो आहोत. होऊ द्या, मुक्तपणे होऊ द्या असं म्हणणाऱ्यांची संख्या वाढली आणि मग त्याला पाठिंबा देणाऱ्यांच्या राजकारण्यांच्या वक्तव्यामध्ये देखील वाढ होऊ लागली. कुठून सुरू झालं हे? कुठून सुरू झालं? आणि मग मी विचार करू लागलो, कुठून सुरू झालं? सांगू कुठून सुरू झालं? पुण्याच्या फर्ग्युसन महाविद्यालयामध्ये जेव्हा सत्यनारायणाची पूजा ठेवली जाते तेव्हा पूजा अर्चा करायची आहे ती घरी करा, कॉलेजात नको, असं जेव्हा साहेबांची लाडकी लेक बोलू लागते, मीडियाला म्हणू लागते, तिथून सुरू झालं.
धर्मामध्ये कायद्याचं बंधन कशाला? आम्हाला बुरखा आवडतोय, आम्हाला ट्रिपल तलाक हवाय, तर त्यांना करू द्या ना, तिथे कायद्याची लुडबुड नको, असं सगळ्यांच्या समोर बोलावून घेऊन सांगणाऱ्या साहेबांच्या लेखीपासून हे सुरुवात झालं. जेव्हा पुण्यात कार्यक्रम होईल आणि सत्कार होईल तेव्हा फुल्यांचं पागोट पगडी, पागोट म्हणत नाहीत ते, फुल्यांची पगडी द्या, पुणेरी पगडी नको, असं म्हणायला जेव्हा सुरुवात झाली ना, तिथून सुरुवात झालं, तिथून सुरुवात झाली याची. सरकारी कार्यक्रमात देव नको. पुण्या जंक्शनच्या स्टेशनवर गणपतीची स्थापना केली असेल तर त्याच्या विरोधात लाईव्ह करून Pune स्टे पूर्णा स्टेशनवर गणपती कसा बसवला असं विचारणाऱ्या बाईपासून सुरुवात झाली. इकडे गरब्यात मुसलमान नको म्हणल्यावर आपण क्षुद्र मनोवृत्तीचे झालो का असं विचारणाऱ्यांनी, दर्ग्यावर हिंदूंनी चादर चढवायला नको असं म्हटल्यावर आपण एवढे लहान झालोत का असं म्हणणाऱ्यांनी, पुणेरी पगडी नको दुसरी द्या असं म्हणणाऱ्यांनाही तुम्ही एवढे लहान झालात का विचारायला हवं. विचारायला हवं. व्यासपीठ नको, विचारपीठ म्हणा, कारण व्यासपीठ या शब्दात व्यास येतात आणि व्यासांचं नाव घेऊ नका असं म्हणताना त्यांना विचारायला हवं, तुम्ही एवढे लहान झालात का? हाच प्रश्न विचारायला हवा सरकारी कार्यक्रमात देव नको म्हणणाऱ्यांना, आणि हाच प्रश्न विचारायला हवा कॉलेजात सत्यनारायणाची पूजा नको म्हणणाऱ्यांना. तिथे नाही विचारणार. हे तेव्हा सुरू झालं जेव्हा तुम्ही हिंदूंना नाकारत होतात. आजही मी ठामपणे सांगतो, आमच्या धर्मात आमच्या माणसांना काय गोंधळ घालायचा आहे ते घालू द्या ना. त्या कुठल्या आखाती देशातल्या जुळ्या शहरामध्ये सैतानाला दगड मारायला किंवा तिथल्या देवाला बघायला हिंदूंना प्रवेश दिला जातो का? नाही ना. तसंच झालं पाहिजे. तिथेही नको म्हणणाऱ्यांना तुम्ही एवढे लहान व्हाल का, तुम्ही एवढे क्षुद्र व्हाल का असा प्रश्न विचारायला पाहिजे. पण त्याला बुडात दम लागतो. जो बुडात दम या लोकांच्या नाही आहे, आमच्या आहे, आम्ही विचारतोय, माहीत आहे बूड सजवणारी वक्तव्य केली जातील, तरीही बोलतोय, कारण आत्ता नाही बोललं तर पुढची पिढी बोलणार नाही. नमस्कार.